माघी पौर्णिमेला मलंगगडावर शिवसेनेकडून मोठा उत्सव साजरा केला जातो. यंदा चोवीस फेब्रुवारी मलंगगड यात्रा सुरू होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यात्रेसाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती खासदार श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर आनंद दिघे यांनी अंबरनाथ तालुक्यातील मलंगगड मुक्तीचे आंदोलन सुरू केलं होतं. गेल्या अनेक वर्षांपासून माघी पौर्णिमेनिमित्त मलंगगडावर होणाऱ्या मलंग उत्सवात हजारो शिवसैनिक, भाविक हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट, जय मलंग श्री मलंग घोषणा देत सहभागी होत असतात. आता ही चळवळ चालू राहावी आणि मलंगगडाचा हक्क हिंदूंना मिळावा यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांनी पुढाकार घेतलाय. आनंद दिघेनंतर दरवर्षी मुख्यमंत्री माघ पौर्णिमेला मलंगगडावर जाऊन मच्छिंद्रनाथांच्या समाधीचं दर्शन घेतात. त्यानुसार यावर्षी देखील चोवीस फेब्रुवारी रोजी ते यात्रेत सहभागी होणार असल्याची माहिती खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. यावेळी मलंगगडावर क काल दोन गटांमध्ये वादावादी झाली होती. काही विरोधकांनी घोषणाबाजी देखील केल्या होत्या. या संदर्भात खासदारांना विचारलं असता अशा पद्धतीच्या घोषणा देणाऱ्यांवर त्वरित पोलिसांनी कारवाई करावी अशा सूचना पोलिसांना दिल्याचं खासदार शिंदे यांनी सांगितलंय. हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकत्याच झालेल्या वारकरी महोत्सवात मलंगगड मुक्त करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे आता मलंगगडावरील यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय घोषणा करतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे.
दरवर्षीप्रमाणे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चालू केलेल्या या मलंगगड यात्रेचा याही वर्षी जो आहे हा चोवीस तारखेला मोठ्या भव्यदिव्य स्वरूपात जी आहे ती यात्रा त्या ठिकाणी होणार आहे. त्या यात्रेमध्ये मोठ्या संख्येमध्ये भाविक जे आहेत हे त्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्याच्या तयारीसाठी आज आपण ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी यात्रा, जे आंदोलन धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चालू केलं, हिंदूंची वहिवाट हीच मलंगमुक्तीची पहाट, हे ब्रीदवाक्य घेऊन हे आंदोलनाला सुरुवात केली आणि तेच आंदोलन पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते शिंदेसाहेब त्या ठिकाणी करतायत. आणि याही वर्षी मोठ्या भव्यदिव्य स्वरूपामध्ये जे आहे ते हे यात्रा जी आहे ही यात्रा त्या ठिकाणी पार पडेल. आपल्या माध्यमाने मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते आपण त्या ठिकाणी जे आहे या मलंगगड यात्रेमध्ये सहभागी व्हावं. माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः जे आहेत हे यात्रेमध्ये जे आहे ते सहभागी होणार आहेत.
श्रीनिवास कल्याण.